मी आऊट होणारा प्लेयर नाही, मी अंबरनाथचा सचिन तेंडुलकर आहे, असं म्हणत अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी रविवारी पुन्हा एकदा टोलेबाजी केली. अंबरनाथच्या खुंटवली परिसरात माजी नगरसेवक संदीप लोटे यांच्या वतीनं आयोजित लोटे चषक क्रिकेट स्पर्धेला आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी उपस्थिती लावली होती. यावेळी आपल्या भाषणादरम्यान लोटे परिवारानं क्रिकेटचा खेळ ठेवला हे बरं झालं, असाच तुम्ही बॅटिंग आणि बॉलिंगचा खेळ अंबरनाथमध्ये ठेवत राहा, कारण काही लोकांना क्रिकेट खेळायची सवय आहे, पण मी आऊट होणारा प्लेयर नाही, मी अंबरनाथचा सचिन तेंडुलकर आहे, असं बालाजी किणीकर यांनी म्हटलंय. तसंच आता तुम्ही फुटबॉलही ठेवा असं किणीकरांनी म्हणताच लोटे यांनी आता कुस्ती ठेवायची आहे असं उत्तर दिलं. त्यावरही त्यासाठी बॉडी लागते अशी टोलेबाजी कार्यकर्त्यांकडून करण्यात आली. मात्र आमदार आणि कार्यकर्त्यांनी टोलेबाजी करताना कुणाचंही नाव घेतलं नाही. त्यामुळे हे सगळं नेमकं कुणाला उद्देशून होतं याची चर्चा आता Ambernath शहरात रंगली आहे. मात्र त्याला शिवसेनेतील अंतर्गत गटबाजीच्या वादाची किनार असल्याचं बोललं जात आहे.
एक वेगळी ओळख अंबरनाथची ह्या लोटे फॅमिलीनी परिवाराने करून दिल्या, त्यांचंही खूप खूप कौतुक आहे. असंच तुम्ही बॅटिंग आणि बॉलिंगचा खेळ तुम्ही अंबरनाथमध्ये ठेवत राहा, कारण का काही लोकांना क्रिकेट खेळायची सवय आहे, पण आपण काय आऊट होणार ना प्लेयर नाही आहे, आपण पण सचिन तेंडुलकर अंबरनाथचं आहे, त्यामुळे खेळत राहायचं, काही प्रॉब्लेम येत नाही. आता फुटबॉल पण ठेवा तुम्ही, कुस्ती ठेवायचे, अच्छा ठीक आहे, त्यांच्यासाठी शुभेच्छा तुम्हाला. असू द्या जे काय आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.